विजयनगर सांगली येथील अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या ऑफिसमधले पाचपैकी चार कर्मचारी महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक बोर्डाने व राज्य सरकारने कपात केल्याची बातमी आमच्यापर्यंत धडकली आहे. मराठा समाजातील तरुणांसाठी व्याज परतावा योजना राबवणाऱ्या या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असून यामध्ये पाच कर्मचारी होते. ते आधीच्या कामकाजावरून ही संख्या अपुरी होतीच. या पाचपैकी चार कर्मचाऱ्यांची कपात करून मराठा समाजाच्या तरुणांची चेष्टा राज्य सरकारने केली आहे असं दिसून येते. जर सांगलीच्या जिल्हाधिकारी व महामंडळाच्या अध्यक्षांनी व राज्य सरकारने लवकरात लवकर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ सांगली या शाखेसाठी पाचपेक्षा अधिक कर्मचाऱ्यांची भरती न केल्यास अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या ऑफिसमध्ये जाऊन ऑफिसला कुलूप लावण्यात येईल, अशी माहिती मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदय वार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक, आवाज सांगली वृत्तपत्र.